बांधवानो मागच्या महिन्यापासून मुलगा मागे लागून आहे की मला बाबा मोबाईल पाहिजे मोबाईल पाहिजे मी त्यांना किती प्रेम सांगून राहिलो का बाबा यंदा कष्टकारी बरोबर नाही आहे हा दुष्काळ पडलेला आहे हा थंडीचा महिना आहे मोबाईल काही माझ्यानं घेणं होणार नाही तरी पण आपला मुलगा आहे त्यांचा लाड आपल्याला पूर्ण करावा लागेल ते सांगत उड़े काम करून द्यावं लागेल म्हणून त्या मुलाला हक मारते मुलगा कुठे गेला काय गेला सोनुल्या माझ्या सोनुल्या गोविंदा हॅलो बाबा पाहून घ्या अरे तुला मागच्या महिन्यापासून म्हटलं होतं मला सांगून जा तो नाव घेऊन घेऊ का ठीक आहे तो नाव घे म्हणते हा आदित्य डेकोरेशन अंबाणीवाले तसेच राहुल वंजारी अंबाणीवाले यांच्याकडून आमच्या पार्टीला सप्रेटमेट तसेच शंकरराव आधारे अंबाईवाले यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाचा सप्रेटमेट पार्टी आहे कारण ते शंकरराव शिंदे नाही आहे का त्यानं आपल्या मुलाला मोबाईल घेऊन दिला आणि त्याचा ऐकून मागे लागला साऱ्या पेन्सिल कशी काय बा म्हणून मला आई एवढूचा मोबाईल केला घेऊन अरे दोन एकट्याची आपली कास्त हा त्याच्यात फसलच किती होते रे सांग बर एकदा साल कसं पडलं बा म्हणून जो आता पोरगा त्याचे आई वडील कामाले जाते हा त्याच्या जो शेती नाही वाढी नाही तरी त्याच्या पोराबाशी एवढा रे मोबाईल आहे आणि हो। माझ म्हणजे जगानं केलं असं तुला करायला पाहिजे म्हणजे आता ऑनलाईन वर अभ्यास निघलाय बापापाची पैसा असो किंवा नसो तरी पण तुला मोबाईल पाहिजे पाहिजेच तो पाहिजे तो मोबाईल पाहिजे बरं ठीक आहे बाबा तुझी एवढी आहे तू मोबाईल घे आणि तू मोबाईल घेऊन आपल्या शाळेमध्ये जा कारण आपल्याला आता जास्त टाइम बोलायला काही राहिला नाही आहे तू बाबा भले मोबाईल घेऊन दे मी शाळाचा पाय कसा तिच्यामध्ये इंजिनियर बनील डॉक्टर बनील नाही या बनी शाबास प्रधानमंत्री बन काही बन पण मी तुला मोबाईल घेऊन दिला आहे माझी तुझ्या हातामध्ये सांग बाबा आता ऑनलाईन वर शिक्षण लिहिलं आहे सगळं मोबाईल वर येते हो याच्यामध्ये तु... काय तुमच्या डोळ्यानं दिसते आमच्या डोळ्यानं काही दिसत असत याच्यामध्ये फोले वाघ हत्ती बैल सगळे दिसते सगळं दिसत त्या असं करा ना तू काही काय दिसत त्याच्यात ठीक आहे ना तुला तू एवढी जीद होती का तुझ्यासाठी मोबाईल मिळालं आणूनच ठेवला आहे घरी ठीक आहे मी थोडस फिरून देऊ का ये ना मग मोबाईल घेऊन मग माझ्या ठीक आहे ठीक आहे कुठे गेला अरे बापू गोविंदा रे कोण्या कामाला निघून जाते कोण्या कामाला नाही काही समजून हा ह्या घ्या मोबाईल ह्या गेलो मोबाईल तू दुकानात गेलो बाबा दुकानात मी कालच गेलो होतो काल तमाशा होता त्या तमाश्यावरूनच कार्यक्रमच मोबाईल मी आणला म्हणजे कारण तुले सप्त तो माझे तोंड मालूम होते ठीक आहे बरं बाबा चांगले काम करतो बाप्पा मस्त आता दिसते बरं मी घराकडे जाऊ का आता याच्यामध्ये तमाशे दिसते हा याच्यामध्ये निशान भाऊचे तमाशे दिसते वा सगळंच आहे एक नंबर जो हा ठीक आहे मी जातो घराकडे हा मी घराकडे जातो तू आपल्या शाळेमध्ये जा मी बरोबर येऊ का शाळेमध्ये तु तु मी तुला चाल म्हणतो कसे मी तेच बोलून राहिल तुले का मी घरा कशी कशी वय नाही हा ठीक आहे मी चाललो जा चाललो हॅलो किरण किरण ए किरण हेलो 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 कुदा है तू मी हां हा, हा। आहु मी घर है बाबा तू घर है हो। तू एक काम कर ना तू चौका ते तो का बस स्टैंड वर अरे पर अननोन नंबर है हां कौन बोलता है हां अननोन नंबर है रंग नंबर है हां अरे तू बोलून राहिली तो आवाज भी मोडकून टाकला बीने रंगमंगरे अरे मला वाटलं की माझा बॉयफ्रेंड असेल म्हणून नाही का अरे मी ओय छोटू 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 हा आके okay, मां आके okay, मां आता आता ओरपलेय छोटू आता अडकला हा ओरपला आता ये आय लव यू छोटू आय लव यू काम करते का तू तू, तू घरी आयन हॅलो बोला ना हा तू तू फोनच करून तू कव्हरेज नाही का भारी बोलते ना मी हा तर तू एक काम कर बस स्टँडवर ये नाही तर मग या चौकात हो येतं का हो येते ना मी बाईक घेऊन येतो पटकन बसून आपण जाऊ घुमा फिरायला जाऊ ठीक आहे येते मी कुठे जाऊ फिरायला चाललं ना फुले जाऊ ना

तू मग अशीच काय आली मी माझ्या आईच्या फोनला बोलत होती आता एक काम कर हा करू मी तुम्ही थांबतो आपल्या आईले बोलाव ठीक आहे आणि तू आपल्या आईले म्हणा आई म्हणा मले म्हणा शाळेत काम आहे म्हणा ठीक आहे ना तुला पैसे दे म्हणा ठीक आहे कमी कमी किती पैसे आणशील किती आम्ही अन्न विश्वाखान बाप किती आणशील मी पंधरा पंधरा हजार तू तू आपल्या आईसोबत बोलून घे ठीक आहे आणि मोबाईल घ्यायचा आणि मग आपण बसून ठीक आहे अरे माझ्या बाबाने मी पैसे नाही मागतले काय करू आपल्या आईसोबत बोलून घे ठीक आहे बोलते मी बोल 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 झालं अग आई का मी आजपर्यंत तुला एकही वस्तू नाही मागितली होय ना मला ऐक गरज पडली मला घेऊन देते का काय ग अगं मला शाळेत काम पडते नाही का मोबाईलच होय का हो, हो। पण मोबाईल पैसे नाही का आपल्याकडे अगं घेऊन देऊ न शिकला माहितीच तुझे बाबा म्हणून पावले तेव्हापासून तुझी लायला मोठी केली मी ना हो का हा? आता तू म्हणताय मोबाईल आता मोबाईल कुठून अनुभव घेऊन आई मला मोबाईल हवा मोबाईल पाहिजे हो परत शाळेत हो हो का

शाळेच्या शाळेत आता हस उदक सांगून राहिली मी काय म्हणतो का हो। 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 आहे मोबाईल दिला खालच्या माणूस खाली लक्ष कोणाकडे द्यायचं नाही काय आहे हा शाळा का आपल्या टाइमा घरी यायचं काय ना ठीक आहे ना मग जा शाळेमध्ये

पैसे पैसे नाही आले मी अरे तू का कशी आपल्याला मोबाईलच काम पडते ना अरे वारे वारे पागल आता, आता दिसते का तुम्ही आहात मग कुठं चालत नापकुलेला फुटा हा फुटाला कुठं चालत फुटाला फुटा इथं नाही येत इथे एक काम करू महाराज बाग मध्ये जाऊ महाराज बा बर्डीवर जाऊ ठीक मस्त फॉरेस्ट हॉटेल मध्ये जाऊ ओके ठीक आहे लॉज मध्ये लॉज मध्ये जाऊ लॉज मध्ये नाश्ता गिस्ता करू हो एक नंबर हो तर किती येते एखादं मला हो मला प्रेमाचं गाणं हो म्हण एखादं मला प्रेमाचं गाणं म्हणू तर पाय एखादं म्हणतो मी म्हणतोच म्हण निशाना This of... is of... मी काय करायचं तू सांग ना तू मस्तो मी तुले तुम्ही म्हणा तस एक काम करता का कोण मटण मटन खात मटन हो? मी लॉलीपॉप खाते हा लॉलीपॉप लॉलीपॉप चिकन लॉलीपॉप लॉलीपॉप काय लिहिले म्हणजे चिकन लॉलीपॉप चिकन हा चिकन लॉलीपॉप हा हा, हा त्याच्यापेक्षा अंडे खाणं नाही मला चिकन लॉलीपॉप मस्त कुलूर कुलूर चालले जाते सटा माझ्याकडे पाच रुपये पाच रुपयात काय त्या पहिल्या पैसे मी हो, नाही आणले आता एक काम करावं लागत हा येत हा मी सांगतो एक गोष्ट सांगा तू या काही सोन्या गिन्याच आहे का माझ्याकडे माझ्याकडे नाही तुझ्याकडे काहीच नाही साली अशी तुटली ना सुटली काहीतरी घेऊन येते आहो मी काय म्हणते आहे, आहे? पण माझी आई नाही मला कुठे नेऊ नाही दे ते अलमारी ठेवते बराबर म्हणून प्रेम नाही करा करत आहे तर पूर्ण करा प्रेम करायचे तर तुम्ही ना पण पूर्ण करा मग असं का पाहिजे कोर्स सांगतो करशील तर करतो नको करतो सांगा ना ভেটল ফের খত ভাইপ ঝালে রঙ খত